मंडळी नमस्कार. शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन झालं आणि त्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं भाषण झालं. या भाषणामध्ये अमित शहानी शरद पवारांच्या वरती दगाबाजीचं राजकारण केल्याचा आरोप केला. ना फक्त शरद पवारांच्या वरती पण उद्धव ठाकरेंच्या वरतीही त्यांनी आद्य गद्दार असल्याचा ठपका ठेवला. शरद पवारांच्या राजकारणावर नेहमीच शरद पवार दगाबाजीचं राजकारण करतायत असा ठपका ठेवला जातो. एवढंच काय, शरद पवारांच्या वरती दगाबाज नावाचं एक पुस्तक सुद्धा आलेलं आहे. शरद पवारांच्या वरती केलेली टीका ही अमित शहांनी 1978 पासूनचा संदर्भ देऊन केलेली होती की तेव्हापासून शरद पवार कसे दगा देत आलेले आहेत. आता अमित शहांच्या या टीकेनंतर मला काही पुन्हा एकदा शरद पवारांच्या दगाबाजीच्या राजकारणाची उजळणी करायची नाहीये, कारण ती आवश्यक पण मला वाटत नाही. 1978ला वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून सरकार स्थापन करणे आणि पुढे शरद पवारांनी परत आपल्याच पक्षाला काँग्रेसमध्ये विलीन करणे आणि पुन्हा जेव्हा जेव्हा पवारांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या तेव्हा तेव्हा काँग्रेस या पक्षाची कशी बहुमताची ढासळणी होत गेली, म्हणजे पहिल्यांदा बहुमत गमावलं, नंतर मग सत्ताच गमावली, कसं झालंय हे सगळं सविस्तर आपण बऱ्याच वेळेला बोललेलो आहोत, त्यामुळे त्याच्यावर वेगळं काही बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. शरद पवारांनी आत्तापर्यंत आपल्या विरोधातल्या माणसाला संधी मिळते हे लक्षात आल्यावरती ज्या पद्धतीनं राजकारण केलंय ते सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. म्हणजे एक काळ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर आरूढ होऊ नयेत म्हणून देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा आणि पुन्हा फडणवीस होऊ नयेत म्हणून उद्धव ठाकरेंना पाठिंबा, हे देखील पवारांनी राजकारण केलेलं आहे. पवारांना दगाबाजीच्या राजकारणाची अमित शहांनी केलेली टीका चांगलीच झोंबली आणि त्यानंतर शरद पवारांनी मीडियाच्या समोर येऊन विधान केलं की ज्या माणसाला राज्यातून तडीपार केलं होतं त्यांनी बोलू नये एक, आणि दुसरं, माझं ज्या वेळेला 1978चं सरकार बनलं होतं तेव्हा त्याचा अभ्यास अमित शहांनी करावा. मी 1978 साली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो होतो आणि त्यावेळी अमित शहा कुठे होते त्यांनाच ठाऊक, असं शरद पवार म्हणाले.
देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल.
त्यांनी 1978 सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत नसेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळी हे नक्की कुठे होते राजकारणाची मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो.
खरं तर शरद पवारांचं एकूणच राजकीय आयुष्य बघता अमित शहा त्यांच्या खिजगंतीतही बसत नाहीत, कारण अमित शहाचं आत्ताचं वय 60 वर्ष आहे. मला वाटतं 1964 हे जन्मसाल असावं, अमित शहांच्या जन्माचं वर्ष असावं. या नियमाने अमित शहा आत्ता 60 पूर्ण केलेले आहेत आणि शरद पवारांची 85 वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणजे अमित शहांच्या पेक्षा शरद पवार तब्बल 25 वर्षांनी ज्येष्ठ आहेत. त्यामुळं शरद पवार जेव्हा सरकार स्थापन करत होते तेव्हा अमित शहा कुठे होते, काय होते हे त्यांना विचारा असं शरद पवार म्हणाले. कशाला विचारायचं आपणच सांगूया. 1964चा जन्म गृहीत धरला अमित शहांचा, तर अमित शहाचं 78ला सरकार स्थापन झालं तेव्हा शरद पवारांच्या मुख्यमंत्री पद बनण्याच्या काळात अमित शहा 14 वर्षाचे तरुण असले पाहिजे, युवा असले पाहिजेत. युवा नाही, कुमार अवस्था, 9वी 10वीचं वय, कुमार अवस्थेमध्ये अमित शहा असले पाहिजेत. आणि या कुमार अवस्थेतल्या अमित शहांना कुठलीही सत्ता मिळणं अपेक्षितच नाहीये. बरं ते जाऊ दे, कोणत्या वर्षी काय मिळवलं यापेक्षा कोणत्या वर्षी अजून कोणाला काय मिळालं हे जास्त बघणं आवश्यक असतं. आपण जरा थोडंसं मागं गेलो म्हणजे मोदींच्या सरकारची 11 वर्ष आता पूर्ण होतील, ती 11 वर्ष मागं गेलो आणि त्याच्या आधी 10 वर्ष मागं गेलो तर केंद्रीय मंत्रिपद, कृषी मंत्रिपद शरद पवारांना मिळालं तेव्हा शरद पवारांचं वय असावं 65 वर्ष. किती? 65 वर्ष. हेच केंद्रीय मंत्रिपद अमित शहांना जेव्हा मिळालं, म्हणजे मागची मोदींची 5 वर्षाची टर्म गृहीत धरली, 6 वर्ष मागे गेलो तर हेच केंद्रीय मंत्रिपद अमित शहांना मिळालं तेव्हा अमित शहांचं वय असेल 53-54 वर्ष.
53-54 वर्षाच्या 5 वर्ष आधी म्हणजे 49च्या काळामध्ये अमित शहा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते. हा विचार केला पाहिजे ना, तेव्हा कोण कुठे आहे, कोण कुठे होतं याचा विचार करण्यापेक्षा वयाच्या टप्प्यावर कोण कुठे होतं याचा विचार करणं आवश्यक आहे. देशाचं गृहमंत्रीपद अमित शहांना मिळवायला वयवर्ष 55, 54, 55 उजाडलं. शरद पवारांना केंद्रीय म्हणजे संरक्षण मंत्री काही काळापुरते होते, अल्प काळापुरते त्यांच्या नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये, पण ते महाराष्ट्रातून उचलून न्यायचं होतं आणि परत पाठवायचं होतं म्हणून ते का थोडा काळ दिलेलं होतं. पण अगदी ताकदीचं मंत्रालय मिळवायला शरद पवारांना आयुष्याच्या 65व्या वर्षात जावं लागलं होतं. हेच पद 55व्या वर्षी अमित शहाने मिळवलेलं आहे. अमित शहा सलग दुसऱ्या टर्मला सुद्धा आता मंत्री झालेले आहेत आणि तेही गृहमंत्री झालेले आहेत. अमित शहाच्या अगदी तरुण वयात, तरुणच म्हणायचं ना त्याला, पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालेलं होतं आणि शरद पवारांना आत्तापर्यंत काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष होता आलेलं नाही. म्हणून पवारांनी आपलाच पक्ष राष्ट्रवादी नाव ठेवत त्याला राष्ट्रीय अध्यक्ष असं उपाधी दिलेली आहे. तुम्हाला माहित आहे, आमच्याकडे एक मित्र होते, ते म्हणायचे की आपल्याला जर पुरस्कार मिळणार नसतील, म्हणजे आमचे नाव नाही सांगत, पुरस्कार मिळणार नसतील तर आपण आपल्या मुलांचीच नावं जरा वेगळी पुरस्कारासारखी ठेवायची. म्हणजे मुलगा झाला तर त्याचं नाव भारतरत्न ठेवायचं. म्हणजे समजा मी माझ्या मुलाचं नाव भारतरत्न ठेवलं तर मुलगा नाव काय लिहिल? भारतरत्न sushil kulkarni. समजा मुलगी झाली तर नाव ठेवायचं पद्मश्री, म्हणजे पद्मश्री sushil kulkarni असं ते होईल. म्हणजे जेव्हा आपल्याला पद्मश्री किंवा भारतरत्न सारखा पद्मभूषण, पद्मविभूषण असा पुरस्कार मिळत नसेल तेव्हा आपल्या मुलांची नावं ठेवून द्यायची, म्हणजे आपल्या नावाच्या आधी मुलं ते नाव लिहितील. तसं शरद पवारांना आपल्या पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष होता आलं नाही काँग्रेस पक्षाचं. जेव्हा जेव्हा त्यांचं नाव आलं अनेकांचा विरोध झाला. PV Narasimha Rao राष्ट्रीय अध्यक्ष झाले, सीताराम केसरी राष्ट्रीय अध्यक्ष झाले, पण शरद पवारांना ते होता आलं नाही. लक्षात येते तुमच्या? असं राष्ट्रीय अध्यक्ष दोनदा होणं अमित शहांना जमलेलं आहे. अमित शहाचं वय आणि शरद पवारांच्या वयाचा विचार करता शरद पवारांना उतार वयात सुद्धा जे मिळवता आलं नाही ना, ते अमित शहांनी मिळवलेलं आहे. अमित शहांच्या नंतर म्हणजे शरद पवार ICCचे चेअरमन झाले होते, हा शरद पवारांचा एक वेगळा, BCCIचे चेअरमन झाले, ICCचे चेअरमन झाले, हा एक वेगळा भाग. पण हेच अगदी अमित शहाच्या पोरानं, म्हणजे शरद पवारांच्या वयाच्या दुपटीपेक्षा कमी असलेल्या वयाच्या पोरानं मिळवलेलं आहे. शरद पवारांना हे सगळे सन्मान खूप उशिराने मिळत गेले, जे अमित शहानी आधी मिळवलेले आहेत. काय सांगताय पवार साहेब 78च्या सरकारबाबत? 78च्या सरकारमध्ये शरद पवारांना मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं ते दगाफटक्यानेच, आणि तुम्ही लोकाला दगाफटका करताय आणि तुमच्या पक्षाचं सरकार कोसळवताय म्हणून राजकीय सुज्ञपणा दाखवत जनसंघानं, त्या काळातल्या भाजप नाही, जनसंघानं तुम्हाला पाठिंबा देऊन सरकारमध्ये सहभागी होण्याचा लाभ मिळवलेला होता. म्हणजे पवार जे आत्ता खेळ करतात ना शरद पवार, तो खेळ जनसंघाने पवारांच्या सोबत आधीच केलेला होता. म्हणजे दुसऱ्याचं घर तोडण्यासाठी जनसंघाने त्यावेळेला पवारांच्या कृतीला समर्थन करून काँग्रेसला तोडलेलं होतं. म्हणजे तुम्ही सत्तेसाठी कसे पटकन बदलू शकतात हे जनसंघाने त्याच वेळेला सिद्ध केलेलं होतं. त्यामुळे पवारांनी अमित शहांना अशा स्वरूपाचं बोलून त्यांच्यावरती टीका करताना आपलीच इज्जत निघते आहे याचा विचार करणं आवश्यक आहे. मंडळी, शरद पवारांचं राजकारण नेहमीच असं झालेलं आहे आणि त्यात तडीपारीचा मुद्दा येतोय म्हणून सांगतो, अमित शहा गुजरातमधून तडीपार नव्हते, फक्त त्यांनी त्या केसमध्ये तिथले गृहमंत्री असल्यामुळे जास्त हस्तक्षेप करू नये म्हणून गुजरात टेरिटरीच्या बाहेर राहायला सांगितलेलं होतं. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तेच सांगण्यासाठी आणि पवारांच्या त्या आरोपाला अधिक त्यांच्याच बाजूने अधोरेखित करण्यासाठीच मी आपल्याशी या विषयावर संवाद साधलाय. कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.